सकल सुखांचा केला त्याग, म्हणून साधिजे तो योग. राज्य साधनाची लगबग कैसी केली. याहुनी करावे विशेष, तरीच म्हणवावे पुरुष. या उपरी आता विशेष काय लिहावे. शिवरायासी आठवावे, जीवित तृणवत मानावे. इहलोकी परलोकी उरावे कीर्तिरूपे.
चला भावानो, घाट आरंभ झालाय. अभी सीधा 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 चलने का है बस. चला, घाटात गाड्यांची अवस्था बघा कशी आहे. अखेर घाट समाप्त झाले. तुम्ही घड्या बघू शकतात, दोन अठ्ठेचाळीस म्हणजे एक तासात, म्हणजे एक तासात आहे ना आपण तर हा आठ दहा किलोमीटरचा घाट पूर्ण केला. आश्चर्य आहे. पण एक गोष्ट आहे, मी स्पष्ट सांगतो, खंडाळा घाटाचा घाट नव्हता, चढ होता. पण जसा मी भयानक समजत होतो खंडाळा, कारण घाट म्हटलं मला खंडाळा आठवतो, डोक्याला ताप येतो. चला तर आता उतार केवढा लांब आहे बघू. का झाला आपला उतार बितार काय नाही, प्लेनच आहे. उलट तर पुढे वर चढत दिसते, हालत खराब आहे. वाटलं आहे कुठेतरी दोन तीन चार किलोमीटर तरी उतार भेटेल, घंटा काय नाही. चला आलिया भोगा सर्व साधना. अकोला एकशे त्रेपन्न, खामगाव एकशे पाच, मलकापूर नाईन्टी सेवन, बुलढाणा बावन्न. आज बुलढाणाच्या पुढे जायचं आहे, तर जेवढा होईल प्रयत्न करू. चला तर पावणे पाच झालेत. बुलढाणा साधारण चव्वेचाळीस किलोमीटर अजून. चढ उतार चढ उतारच आहे, चढ जास्त उतार कमी. उतार काय मुश खूपच मुश्किल झालं. सायकलची चेन लूज झाली आहे, तर नशिबाने आता इकडे एक दुकान भेटलं आहे, तर आपण पहिलं सायकलची चेन पहिली टाईट करून घेऊया. हे शिवना गाव आलं आहे. सायकलचं काम झालं आपलं, चेन मागे टाकली. पण आता कसा पॅडलचा आवाज यायला लागला आहे, तर काय बोलणार आहे, डोक्याला ताप. पॅडलचा आवाज आपल्याला त्रास होतो, तो आवडतो. आता काय आता ऐकायलाच लागणार पॅडलचं. आता शिवना आपण जात असताना काही एक शिवभक्त भेटलेले आपल्याला.
चला, जय भवानी, जय शिवराय.
जय शिवराय, जय भवानी, जय शिवराय.
आता मगाशी ती मुलं भेटली, त्यांनी सांगितलं की साधारण पंधरा किलोमीटरचा पूर्ण स्लोप आहे आणि पंधरा किलोमीटरचा स्लोप असेल तर काय टेन्शनच नाही, आणि नसेल तर मग वांदेच पूर्ण. तरी विचार बघू आता कसं काय होतंय ते. रस्ता थोडासा स्लोप दिसतोय, घाट असेल तर मजा येईल. असा रस्ता असेल तरी पण ठीक आहे, पॅडल मारायची गरज नाही. आणि पॅडलचा मिरच्या बघा इकडे, मिरच्याची शेती चालत असणार, तर पॅडल मारायची गरज नसेल तरी पण फरक पडत नाही आपल्याला. ए ला आलू चॉकलेट बघतो कसा बघा, चाळीस किलोमीटर आहे. हे का दिलंय बोरखेडा आणि वाळसावंगी पंधरा किलोमीटर, बोरखेडा चार किलोमीटर आहे, वाळसावंगी पंधरा किलोमीटर आहे. कुठे तर चाय प्यायची इच्छा आहे, कारण मगापासून बघतो पण गर्दी ठिकाणी थांबत नाही, कारण पण अशी कोण ना कोण नको येतात. आणि आला काय प्रॉब्लेम नाही, पण कसं आहे एकाच प्रश्न दहा जण विचारत बसणार नाही तर आपण कशासाठी थांबलो असतो थोडा रेस्ट करण्यासाठी, मग ते रेस्ट करता येत नाही, प्रॉब्लेम तो होतो. त्यामुळे चुकीचे असे विचार मनात आणू नका. हा देऊळ घाट लागणार आहे एकोणतीस किलोमीटरला, अजूनपर्यंत काही नाही. आता यांनी सांगितलं की दहा बारा किलोमीटर समथिंग तुम्हाला उतार आहे, म्हणजे असाच थोडाफार घाट आहे का माहीत नाही, का कोण स्पष्ट बोलला नाही, पण तीन किलोमीटरचा घाट आहे बोलले. मी त्यांना बोललो सकाळी दहा किलोमीटरचा अजिंठा घाट केला, त्याच्या अगोदर अजिंठा जाऊन आलो, तेव्हा चार किलोमीटर आतमध्ये वर खाली वर खाली सर्व झालेलं. मध्ये दोन अडीच तास अजिंठा बघायला, ते लोकां त्यातील लोकांशी बोलायला वगैरे. तर आता हे तीन किलोमीटर काही शिजत फक्त काय काळोख जास्त होता कामाने. आणि मुक्कामाची आपली सोय हे नऊ साडेनऊच्या आत सगळं आपलं मुक्कामाचं लोकेशन सेट झाला पाहिजे. चला, बुलढाणा साधारणतः पंचवीस किलोमीटरच्या आसपास आहे. आणि घाट लागायच्या अगोदर काही तासभर अगोदर काही लोकं भेटली, त्यांनी सांगितलं की तुम्हाला एक तीन चार किलोमीटरचा घाट लागेल, तर तुम्ही घाट चढू नका, फुल सुनसान आहे. तर सांगतोय मी, आपण महाराष्ट्राचे असंख्य घाट केलेले आहेत, तर चित्र विचित्र असे ओबडधोबड, तर काय फरक पडत नाही, ऐकायला तयार नाही. शेवटी त्यांनी सांगितलं ठीक आहे, मी कुठे घाटाच्या अगोदर मुक्काम करतो आणि सकाळी निघतो. ताई ते गप्प बसले. आता काय सांगणार आहे, हे त्यांचं प्रेम आहे, बाकी काय नाही, समजू शकलो मी तरी असं काय म्हणजे वाद नाही घातला. आणि आपला आता हा घाट चढतो आहे. चला तर साधारण तीन किलोमीटरचा घाट होता, संपला. आता काही गाव लागल्या बहुतेक. सकाळपासून आपण सकाळी समोसा खाल्ला, त्यानंतर आपण काय खाल्लंच नाही. भले पण थंडा थंडा चाय बस लस्सी हेच झालं. खायची इच्छा आहे पण मगाशी पण हॉटेल का लागली, पण गर्दी खूप होती. शांत ठिकाण बघतोय पण कुठे काय दिसलं नाही. बघू इकडे काय दिसतंय का कुठे काय.
जय शिवराय. आता आपण पाडेळी गावात आलेलो आणि त्या शिवजयंती जवळच येते. तर हे काही शिवभक्त आहेत. हे पाडेळी गावामध्ये शिवजयंती उत्सव साजरा करण्यासाठी हे आता पावणे दहा होऊन गेले, तरी पण हे शिवजयंतीसाठी तयारी करत आहेत. तर छत्रपती शिवरायांच्या शिवशक्तीचा प्रसार हा महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात व्हावा त्यासाठी आपण प्रयत्न करतोय. एकाने आपल्याला पाहिलं आणि सर्वजण जमा झालीत आणि आपला उत्सव साईडला ठेवून आता आपल्याला भेटायला आली आहेत. तर त्यासाठी एक राजगर्जन झालीच पाहिजे. छत्रपती शिवाजी महाराज की जय, कर्मवीर संभाजी महाराज की जय, राष्ट्रमाता जिजाऊ की जय. हर हर महादेव, हर हर महादेव, हर हर महादेव. मुश्किलीने बाबा उतार आलाय, जास्त नाही पण केवढा आहे का माहीत नाही, पण मस्त वाटतंय उतारायला, फुल मजा येते. छोटासाच आहे, किती किलोमीटर काय माहिती, जास्त असतं तर वेल अँड गुड, डायरेक्ट बुलढाणा. आणि तिकडे एका ठिकाणी थांबलेलो, तर इथे सांगितलं की पंचवीस किलोमीटर होता तिकडून बुलढाणा आहे, म्हणजे चोवीस किलोमीटर होते गुगल मॅपवरती. तर बघू कसं वाटतंय. Ujjain three sixty eight, Indore three zero nine, Shegaon eighty seven, Malkapur sixty one. पंधरा किलोमीटर बुलढाणा आहे. चला अखेर पावणे अकरा आलेत आणि आपण ठीक बुलढाणामध्ये पोचलेलो आहोत. आता इकडून जायचं कसं, मलकापूर वगैरे. आता अकरा दोन झालेत आणि आपण प्रॉपर बुलढाणामध्ये पोचलो आहे. तिथे ते छत्रपती शिवाजी महाराजांची भव्य अश्वारूढ मूर्ती पाहतोय. तर अजून याचं अनावरण व्हायचं बाकी आहे बहुतेक. त्या एकोणीस फेब्रुवारीला या मूर्तीचं अनावरण होईल. जय शिवराय. तर आज तेरावा दिवस आहे आणि काल रात्री आपण बुलढाण्यातील जयस्वाल लॉजमध्ये आपण मुक्काम केला. तर हा लॉज आहे, आपण बघू शकतो. आणि आज साधारण बघू शकता नऊ एकोणचाळीस झाले. तर आता आपण इथून निघतो आहोत. खाली नाश्ता वगैरे करून नाश्ता वगैरे करून आपण आता निघू खामगावसाठी. साधारण इथून किल्ला आता साधारणतः पंचेचाळीस सेहेचाळीस किलोमीटर आहे, पन्नास किलोमीटर पकडा साधारण. आणि मेन पण दाखवतो इथे बुलढाणामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांचं स्मारक तयार केलं आहे आणि त्याचं अजून अनावरण केलेलं नाही. तर या एकोणीस फेब्रुवारीला बहुतेक अनावरण होईल. चला तर निघूया आपण, प्रवासात भेटूच. हा जे छत्रपती शिवाजी महाराजांचा नवीन स्मारक तयार होत आहे, त्याच्यात आपण बघू शकता भरपूर. हा आहे बुलढाणा परिसर आणि आपण इथे निघालो. चल झालं का दिसतं.
आपण आलेलो चुकीच्या रस्त्याने यायला, आपणच रॉंग वेने आलेलो, त्या बोलण्यात अर्थ नाही. शिवजयंती इकडे जोरात आहे बुलढाण्यामध्ये. ज्ञानगंगा अभयारण्य, ज्ञानगंगा अभयारण्यामध्ये आपण प्रवेश करतोय आणि इथून साधारणतः गोंधनापूर किल्ला बत्तीस किलोमीटर आहे. तो प्रवास चालू आहे आपला. आणि इथे म्हटलं जातं वाघ पण आहेत. आता वाघांच्या अड्ड्यामध्ये अजून एक वाघ आला. हा हा जस्ट जोकिंग. आपल्या घरी स्वागत, कृपया आपला प्लास्टिकचा कचरा परत घेऊन जा. आता एवढे किती पण तुम्ही बोर्ड लावा, जे अनपढ गवार लोक आहेत त्यांना काहीच कळणार नाही. ज्ञानातून उसळे तलवारीची पात, वेडात मराठे वीर दौडले साथ, वेडात मराठे वीर दौडले साथ, हे बघता बातमी डोळे किंचित ओले, सरदार ही उठले सरसावून ते गेले, निमिषात. माझी वसुंधरा, झाडे लावा झाडे जगवा. आपण त्याच उपक्रमावरती आज महाराष्ट्रभर कार्य करत आहोत. जय भवानी जय शिवराय. हे सर्वस्वी श्रेय छत्रपती शिवरायांचं आहे. आपण फक्त आणि फक्त एक नाममात्र आहे. कितना मजा आ रहा है, हम घाट उतर रहे हैं.
त्या गाडीने सपोर्ट केला, म्हणजे मी पुढे पुढे चाललेलो ना, तर माझ्या मागे मागे थांबलेली, कारण माहिती आहे विचार केला तर सायकल कारला पण ओव्हरटेक करू शकते, पण मी नाही रिस्क घेत, कारण तो रायगडचा जो अनुभव आलेला ना, सॉरी रायरेश्वरचा अनुभव आलेला ना, तो किती केला विसरायला जातच नाही, म्हणजे विसरू शकत नाही तो अनुभव. खूप म्हणजे खूप खतरनाक होता. थंड घाट पाहिजे साधारण मी हार्डली पाच ते सात मिनिटात उतरायचो, पाच ते सात मिनिटात. तर हल्ली उतरायला पण पूर्ण हे टेन्शन येतं पूर्ण. त्याला बोलतो घाट. झाडं सुकलेत बघा सगळे. प्रारंभ करण्याच्या बाहेर पडल्या पडल्या बघा इथे सगळं हिरवंगार आहे आणि आतमध्ये पूर्ण जाळलेलं आहे. हे सगळं विनाकारण केलेलं आहे आणि अशा लोकांना ना मरण चांगला नाही लक्षात ठेवा. श्वासाच्या आधाराने ते लोक मरणार, ऑक्सिजन ऑक्सिजन करूनच. आता हे रोहना गाव आलं आहे आणि गोंधनापूर किल्ला इथून साधारणतः सात किलोमीटर अंतरावरती आहे, तर इथून उजवीकडे आहे. तर चला गावामध्ये चौकशी केली की बरं डोंगरावरती आहे, गडावरती आहे, घाट आहे, काय आहे ते काय नाही. तर चला अखेर आपण गोंधनापूर किल्ल्याजवळ आलेलो आहोत. तर समोर आपल्याला बोर्ड दिसतोय बघा, गोंधनापूर. तर इथून आपल्याला उजवीकडे जायचं आहे गोंधनापूरसाठी.
Take the next right onto Gram Panchayat Road.
आता इथून आपल्याला सरळ राईट जायचं आहे, म्हणजे उजवीकडे. मगाशी आपल्याला किल्ला रस्त्यावरून दिसलेला, तुम्हाला दिसणार नाही मला माहिती आहे, जवळच आहे. आता गुगल मॅप दाखवता बंद आहे, कसं काय माहीत.
Turn right onto Gram Panchayat Road.
Main हायवेपासून जवळच आहे.
Turn left onto Gondhanapur Fort Road, Then turn right to stay on Gondhanapur Fort Road.
हा किल्ला आहे, हे बुरुज आहेत. हा गोंधनापूर किल्ला आहे, हा त्या परिसर आहे.
हम्म. किल्ला किल्ला शिवाजी महाराज असले ते.
Turn right to stay on Gondhanapur Fort Road, then your destination will be on the left.
हा मग. गाडी इकडे.
गुगल मॅप प्रायव्हेट दाखवत आहे.
हम्म.
हां, हे असे आपण बुरुज बघतोय जे अजूनही सुस्थितीमध्ये आहेत. तो मुख्य प्रवेशद्वार होता ना, जिकडे आपण आतमध्ये आलो तो.
हा तो.
जय शिवराय. तर आता आपण गोंधनापूर किल्ल्याच्या पायथ्याशी आलो आणि मुख्य प्रवेशद्वारापाशी आपण आतमध्ये आलो. तर हे काही शिवभक्त आहेत जे स्वतः गोंधनापूर येथे राहतात आणि हे आपल्याला किल्ल्याची योग्य अशी माहिती देणार आहेत. तर चला यांच्यासोबत आपण गड किल्ल्यासंदर्भात माहिती घेऊया.
चला.
हे दुसरा दरवाजा आहे, मुख्य दरवाजा आपण पाहिला. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे किल्ल्याला इतकी वर्ष होऊन सुद्धा किल्ला अजून सुस्थितीमध्ये आहे.
हा हा ये रे भाऊ, अंदर ये रे.
ह्याच्या देवड्यात जे ते पहारेकरी येथे विश्राम करायचे आणि त्या काळातील दरवाजा जो आता तुटलेला आहे, तर आता हे प्रशासनाने बहुतेक हा लोखंडी दरवाजा बसवलेला आहे.
हा भुयार आहे.
आतमध्ये गेल्या जाते, तिकडून बाहेर निघतात भुयार.
कुठून?
ते समोरून.
इकडून.
हे एक भुयार आहे जे म्हणजे कधी दुश्मनाने हल्ला केला तर त्यासाठी हा भुयार आहे.
हा, इकडून गेलो की तिकडून बाहेर निघलो.
आता भले तो अर्धवट बुजलेला आहे.
म्हणजे तिकडून गेलं की इकडनं निघता येते आतमध्ये.
हे बघ, हे अटी विहीर आहे. हे विहीर आहे इथं.
पाणी असतात ना,
नाही पाणी.
ही विहीर आहे पण आता पूर्णपणे सुकलेली आहे, आपण पाहू शकतो.
हम्म. खोला रस्ता होता हा, आता बुजलेला आहे.
आणखी नाव टाकणार बाई, ए टाक.
हा शिवकालीन दरवाजा हा जुना.
ते हा एकच राहिला ना सागाचा.
हो, सागाचा आहे ओरिजिनल.
सागाचा आहे.
हे दोन खोल्या.
असं म्हणतात की किल्ला चार तीन ते चार महिने किल्ला जळत होता आणि त्या म्हणजे इथं पण बघू शकता आपण जशा प्रकारे तो किल्ला म्हणजे हे इथं पण सागवानचं सर्व लाकडं होते, तो जळाले आणि ते सर्व खाली पडाला.
परत देवळं. बरोबर आहे.
हे इथं माती बघू शकता आपण या ठिकाणी तो सर्व सर्व ढीग इथे पडलेला होता मातीचा.
वरचा ना?
हम्म, वरचा.
मग वर छत असणार शंभर टक्के.
हा वर इथं जे सागवानचं आहे ना हे हे छत होतं
ते पूर्णपणे. हां
इकडे नेऊन द्या. नाही रे
आणि
हा दिसतात ना हे, हे होल आहेत ना इकडे सर.
नाही रे, इकडे पहिले हे इकडलं मेन मेन पाहून घेऊ ना.
हा हा हे होल इथे सर्व सागवानचे हे होते.
हां, पिलर वगैरे
ते जळून सर्व खाक झाले.
हम्म. तीन ते चार महिने म्हणजे लगातार जळाला होता.
हे
हे वर जायचं आणि इकडे कारंजा आहे तिथे म्हणतात आणि तिकडे एक विहीर आहे, तिकडे जाऊ.
या इकडे खाली.
पाणी काय म्हणतात ते जुन्या काळात पाण्यातून ते
हे बघा कारंजा.
हा कारंजा आहे जुन्या काळात.
लोक शिवाजी महाराज.
यातून पाणी निघे वर, वरती पाणी निघे यातून.
नैसर्गिकरित्या
हां,
हम्म
ते छिद्र आहे.
त्या छिद्रातून पाणी निघे वर, आतापर्यंत पाणी होतं.
हे तिथं पण रूम आहे, तरी बा विहीर आहे एक.
हे पावसामध्ये.
हम्म पावसाळ्यामध्ये नाही.
पावसाळ्यात नाही आता तो पाईप जो होता की नाही तो फोडला, म्हणजे आपाप फुटला, त्या कारणास्तव त्यात पाणी बंद झालं आपाप.
हां, बंद झाला. हे विहीरच आहे ना?
हा हे विहीर आहे, यालाही पाणी होतं, याला पण पाणी होतं, पण ते
हे विहीर आहे.
तलवार
हे रूम आहे. हे एक पाय
अच्छा, हे रिस्की
काय जाव बाबा.
आराम.
आहे.
हा रिस्की आहे.
हो तो
ही एक रूम आहे.
इकडे अंकित.
हो आलोच. अरे बस एवढंच आहे का?
हे रूम आहे
आम्ही फर्स्ट टाइम आलो इकडे.
हे शिवकालीन टॉयलेट आहे, आपण पाहू शकतो.
आता बी केलं.
हॅलो, इथला भुयार ना अं, लक्ष्मीनारायणचं मंदिर आहे म्हणजे गावाच्या बाहेर.
हां हां,
तिथे या या
या काळातला, म्हणजे जुन्या काळातला,
गोंधनापूरच्या पुढे.
नाही नाही गावाच्या थोडं बाहेर.
अटीस.
बोल रे अंकित, कुठे गेला सांग रे श्रेयसले.
हां,
तर मग ते अं, या या विहिरीतून त्या विहिरीत तो भुयार निघायचा आणि त्या विहिरीतून डायरेक्ट पिंपळगाव राजाच्या किल्ल्यात,
हॅलो हॅलो,
ओके.
असं
म्हणजे देवीचं
एवढी मोठी विहीर आहे.
असं लोक असं म्हणणं आहे
मंदिर जे आहे की नाही पिंपळगाव राजाचं, तिथं
हां बरोबर आहे.
की तिथं
निघायचा हा रस्ता, हा रस्ता हटून जुन्या मंदिरात आमच्या या
हां,
जुन्या मंदिरात आणि जुन्या मंदिरातून तिकडे
आता हा पूर्ण बुजलं आहे.
हे भोजलेलं आहे पूर्ण, पण
बरोबर.
बुजलेला आहे
तटून निघे तर तो डायरेक्ट पिंपळगाव राजाच्या मंदिरात,
पिंपळगाव.
देव देवीच्या मंदिरात.
एक सगळ्यात जुनं सत्यनारायणचं मंदिर ते कोण्या कोण्याच गावात असते.
देवीच्या मंदिरात.
तटून मंदिर डायरेक्ट बाळापूरले रस्ता निघते भुयार.
बरोबर आहे, पिंपळगाववरून.
हा
हां हां
हे सत्यनारायण मला समज ते गोळ्या झाडाचं आहे का?
हे अशीच खोली होती हे.
हे बघा ते मंदिर दाखवतात तुम्हाला.
हां,
इथे आहे
तिकडल्या तिकडल्या याच्यावर तिकडल्या याच्यावर
ते थोडंसं टोक दिसत आहे बघा, ते आखरी ते ते पाण्याची टाकी
तिकडल्या याच्यातून दिसते.
ते म्हणजे पाण्याच्या टाकीत ते मंदिर ते
वगैरे आहे की नाही, ते ते मागे ते तिथं मंदिर आहे,
हां ते म्हण मग तिथून हीच म्हणजे भुयार तिथं पण जायचं.
सगळ्यात प्राचीन काळातलं
तिथपर्यंत जायला. आणि तिथून पिंपळगाव राजाला.
तिकडल्या याच्यातून
दिसलेलं मला
तुम्ही इकड तुम्ही बुलढाणा इकडनं आले काय?
तर हा रस्ता तिथं पण जातो. हां
मुंबई.
इकडनं आले तुम्ही इकडनं? मग मंदिर दिसलंच नाही तुम्हाला.
हां इथून हां दिसलं मला, ते लांबून बघून कळालेलं.
हे बघा इथं इथं देवरास
हे जळून खाकवाला हे इथं पण सागवानचं होतं.
हे मंदिर होतं.
इथं
दुसरा बुरुज.
बोल नका सगळ्याच्या आजच्या माझा
हे पुरं इथून पुरं मोकळं होतंय.
हां
इथून समजा हे जे बोक्षी आहे इथून समोरचे माणसं
हां
ते लक्ष्मण उमायाचं घर दिसते
पाहत की बा
बनाडी
नजर ठेवायसाठी पूर्ण म्हणजे जवळचं दूरचं
कृष्णा
नाही ते कळालं, लक्ष ठेवण्यासाठी आणि हल्ले करण्यासाठी.
समोरचं. हा, आणि हे नजदीक आला किल्ल्याच्या अटून बी दिसे की बा खालच्या इथून नजदीक आहे.
हां
की नाही एक वेळा हा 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 होती ते
नागपूरचे कोल्हापूरचे आहेत ना संभाजीराजे?
नाही नाही, हे नागपूरचे चिटणीस आहेत ना, त्यांचा हा किल्ला
अजून आपण पहिले पाहिलं की नाही, बाहेर आहे तिकडून पूर्ण.
हां बरोबर आहे.
म्हणजे अटी येऊ शकतो आपण. आता मी या याच्यातून आलो समजा, तिकडून यायला समजा जर आपल्याला याच्यातून आलं नाही तर मग आपल्याला तिकडून खालून यायला लागतं डबल.
हां
काय इमर्जन्सीसाठी असेल
हां
हे डायरेक्ट शॉर्टकट डायरेक्ट इथं नाही पहिल्यापासून म्हणजे तिकून तटलोक गेट लोक जायतात लोक माणूस हटून कुदून डायरेक्ट गेटवर जाते डायरेक्ट.
हे आता झालाच आहे शॉर्टकट, पहिल्यापासून होतं. बरोबर, डायरेक्ट म्हणजे मुख्य दरवाजावरती.
हे अजून एक एव्हिडन्स बघा, ते
हो, डायरेक्ट मुख्य दरवाजा येतं आपल्यावर समजा इमर्जी आहे.
हां
किल्ला जळाचा अजून
हे बरोबर दाखवलंस.
हा म्हणजे ॲक्युरेट ॲक्युरेट एव्हिडन्स आहे ते शेवटचे जे सागवानचं ते हे आहे.
म्हणजे ते ही शेवटची शेवटची राहिलेली निशाणी.
आणि.
गजाचं घर माया घर ते इजू मामाचं छोटू भाऊचं घर, हे मा घर.
गज्जा अक्षू तिकडे गौऱ्या तिकडे ओम्या फरसान.
या गल्लीत फक्त मा घरावर एकच आहे दरवाजा.
पुरे
शेंडी शेव कुठून निघलो?
रियाज विजय निमकर्डेचा
इकडे सांभाळून
ओ बेटा ओ बजरंग दलचा जिल्हा अध्यक्ष आहे कृष्णा भाऊ.
याच्यात खूप अशा चोर वाट आहेत. हे छोटे गाणी गुहा बघतोय आपण, भुयार बघतोय.
क्रांती करा
का माझा भुसडा टोप मातीचं
ओ गीता मी नाही मला माहिती काय पाणी प्या आणि उतरून झोपा.
भेट तशाच तशाच
जय श्रीराम. पुढे चला. हे अंकित भाऊ.
हे अंकित भाऊ पुढे
बरं सांग.
परत
वर जायला इकडनं रस्ता आहे वरच्या स्लॅबवर, आणि खाली जिथे इथं बसायची जागा होती इथली
हां, ते तुटलेली.
इथले नाही, इथचं जे आहे हे
गेल्या जाते सध्या
हां
स्लॅब तो पडला खाली,
सध्या इथं गेल्या जाते.
बरोबर,
म्हणजे किल्ल्याला आग लागली होती
पूर्ण पडेल.
ढासून गेला.
ना तेव्हा.
चला
इथं बी तसंच तो बघ तो
तोफा इथे होत्या पण डायरेक्ट गडावरती एक पण तोफ नाही आहे.
काटे पाहिजे. अंकितचा फोटो अंकितने कापून टाकला.
अंकितला थोडा क्रॉप करता.
थांब रे, मजाक नको करू गडी.
मजाक म्हणे चाल्याचं नाही कधी.
आपलं नाव येईल थोडं.
इथे तोफ ठेवण्यात आली आहे याची आणि आता तोफ आता नाहीशी यायची. तर ते त्याकडे सागवान लाकूड आपण पाहू शकतो जे अजूनही आहे.
हा इथं मोठा आहे.
तो बावन खुल्याचा रस्ता दिसतोय. हो,
आणि ह्या जंगे आपल्याला बऱ्याच ठिकाणी पाहण्यासाठी आल्या.
हे ती आहे सध्या.
हे बावन खुल्याचा रस्ता दिसते
हां,
इथं उभं राहून पुरा देऊन दिसते.
जगात भारी. हा ते कॅमेरा म्हणते घर आहे नाही, इथून दिसत.
हा जो मुख्य प्रवेशद्वार आहे त्याची आपण लोखंडी साखळ्या पाहू शकतो ज्या अजूनही सुस्थितीमध्ये आहेत. आता आपण गोंधनापूर किल्ला करून आता आपण चाललो आहे बाळापूर किल्ला करायला. आणि बाळापूर किल्ला आता गोंधनापूर पण साधारणतः तीस किलोमीटर अंतरावरती आहे, जो आपल्याला आता हा बोल.